sukh mhanje नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये नित्या आणि लवली मागून येत असतात. बळवंताची बायको ही तिथेच बसून जेवत असते. नित्या तिकडे येते आणि म्हणते की मावशी काय करताय? तेव्हा ती म्हणते की अहो मॅडम, तुम्ही इथे खायला बसले बघा, काय आहे ना शेतावर मजुरीला जायचं आहे म्हणूनच. मग ती म्हणते की तुम्हाला भूक लागली आहे का? पण माझ्याकडे खायला काहीच नाही हो, माझं खाणं सगळं संपलं. नित्या म्हणते की नाही नाही, तशातला काहीच भाग नाही, तुम्ही खाऊन घ्या, मला भूक वगैरे लागलेली नाही. मग तुम्ही काय करणार आहात असा आता नित्या विचारते. तेव्हा त्या म्हणतात की काय आता खायचं आणि आपलं मजुरीला जायचं शेतावर, बाकी काय? तेव्हा मग ती म्हणते की काय तुम्ही मजुरीला जाताय, तुम्ही मजुरीला कसं काय जाताय, मला हा प्रश्न पडला आहे. म्हणजे ज्या व्यक्तीकडे पतसंस्थेकडून पन्नास लाख रुपये मिळालेत ती व्यक्ती मजुरीचं काम का बरं करायला लागली असं म्हटल्यावर आता बळवंतची बायको ही तिथून उठते आणि पळून जायला लागते. नित्या तिचा हात धरते आणि म्हणते की एक मिनिट इकडेच थांबा, मला खरं खरं काय ते सांगा लवकर, नाही तर बघा. तेव्हा ती म्हणते की मॅडम मला खरंच याच्यातलं काय बी माहिती नाही, आम्हाला फसवलं आहे. तेव्हा ती म्हणते की कसं काय फसवलं आहे, तुझा नवरा आणि मुलगा कुठे आहे मला जरा सांग, पन्नास लाख रुपये घेऊन ते कुठे पसार झालेत सांग मला, लवकरात लवकर त्याची माहिती दे. तेव्हा बळवंतची बायको म्हणते की मॅडम मी खरं सांगायले, मला खरंच माहिती नाही ते कुठे आहेत ते, मी पण त्यांचा शोध घेते पण ते कुठे सापडत नाही आहे, कुठे पसार झालेत की कोणी गायब केलेत ते पण माहिती नाही. तेव्हा मग आता नित्या म्हणते की वसुंधराचं काय मग, तिच्याच तर पतसंस्थेकडून तुम्ही पैसे घेतलेत ना. तेव्हा ती रडायला लागते आणि म्हणते की खरंच मला माफ करा मॅडम, मला काहीच माहिती नाही. तेव्हा आता नित्याला वाईट वाटतं, ती तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते की इथे बसा तुम्ही आणि खरं खरं काय आहे ते सगळं सांगून टाका. तेव्हा ती म्हणते की वसुंधरा मॅडमचं तर नाव पण घेऊ नका तुम्ही, तिच्यामुळेच तर हे समजा झालंय. हे ऐकून नित्याला धक्का बसतो. ती म्हणते की वसुंधरा मॅडम त्याच आमच्या घरी आल्या होत्या आणि जबरदस्तीने माझ्या नवऱ्याला पन्नास लाखाचं कर्ज तिच्या पतपेढीकडून घ्यायला लावलं, आम्हाला गरज नसतानाही. आता हे ऐकल्यावर नित्याला वसुंधराचा काळा चेहरा कळलेला असतो आणि तिने एक्सपोज करण्याचं ठरवलेलं असतं. तर इथे ईशान हा शालिनीला हॉटेलचं रेसॉर्टचं सगळं लेआउट दाखवत असतो. तो म्हणतो की हे बघा, ईस्टच्या बाजूने आपला डोर असेल, त्याचप्रमाणे बाजूने स्विमिंग पूल असेल, असं सगळं काही असेल आणि सगळं आपल्या इच्छेनुसारच बनणार आहे. म्हणजे कसं आहे, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम व्हायला नको. तितक्यात तिथे नित्या येते. नित्या म्हणते की मला जरा काहीतरी बोलायचं आहे त्या वसुंधराबद्दल, तिचं खरं रूप माझ्यासमोर आलेलं आहे. तेव्हा शालिनी म्हणते की म्हणजे म्हणजे नेमकं काय झालं आहे? तेव्हा नित्या म्हणते की मला सांगायचं हेच आहे की त्या वसुंधराला या प्रोजेक्टमध्ये घ्यायचं नाही, ती या गावाची बरबादी करायलाच बसलेली आहे. आता अधिराजला राग येतो. तो म्हणतो की इतकं तुम्हाला सांगितलं पण तरीही तुम्ही तुमचा हट्ट सोडलाच नाही ना, तुम्हाला जे करायचं आहे तेच तुम्ही केलं ना. नित्या म्हणते की हो, कारण मला वसुंधराचं खरं रूप कळलेलं आहे. बळवंतची बायको मला भेटली होती आणि तिच्याकडून मला सगळं कळलंय. आता अख्ख्या गावासमोर त्या वसुंधराला मला एक्सपोज करायचं आहे असं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला ईशान आता बाजूला निघून जातो आणि तो फोन लावून वसुंधराला सगळी बातमी सांगतो आणि जे काही प्लॅनिंग्स असतात नित्याचे ते सगळे तिला कळवतो. त्यानंतर इथे पिंट्या धावत धावत येतो आणि रावसाहेबला म्हणतो की आपल्या वसुंधरा देवी कुठे आहेत, कुठे आहेत आईसाहेब? तेव्हा तो म्हणतो की काय झालं, अरे बुडाला आग लागल्यासारखा कशाला आलास तू? तेव्हा तो म्हणतो की ती नित्या नित्या अधिकारी सगळ्या गावाला आगबोळं घेऊन इकडं बोलवते. तेव्हा रावसाहेब म्हणतो की काय, अख्ख्या गावासमोर काय झालं काय नेमकं? तेव्हा तो म्हणतो की काय माहिती नाही, पण सगळेजण आपल्या आईसाहेबांचं नाव घेतात. तेव्हा लगेच ती बाहेर येते आणि म्हणते की अरे पिंट्या काय झाली काय, अरे कुठं आग लागल्यासारखी कशाला ओरडायलास? तेव्हा नित्या तिकडे येते आणि बरोबर माणसं देखील असतात. रावसाहेबला ती म्हणते की काय रे, हे नेमकं काय आहे? तेव्हा आता नित्याला लगेचच पुढे वसुंधरा विचारते की अहो नित्या मॅडम, इतक्या रातच्याला इकडं, ते बी माझ्या घरी, नेमकं काय झालंय काय? नाही म्हणजे कोणी तुम्हाला त्रास दिलाय का? आणि अख्ख्या गावाला मशाली घेऊन बोलवल्यासा का तुम्ही? पण झालं काय ते तरी सांगा, कोणाला त्रास दिलाय आणि कोणी तुम्हाला त्रास दिलाय का तर सांगा, कुठला न्याय करायचा आहे तर सांगा. तेव्हा नित्या म्हणते की नाही, न्याय वगैरे कोणाचा काहीही करायचा नाही, फक्त न्याय हा तुमच्या खोट्या मुखवट्याचा करायचा आहे. अख्ख्या गावासमोर तुम्ही जो हा मुखवटा चढवणार ना तो मुखवटा मला आता काढायचा आहे. गावकऱ्यांनो, या मॅडमचा चेहरा नीट बघून घ्या, यानंतर तुम्हाला हा चेहरा मुखवट्यावाला दिसणार नाही, असं नित्या आता सगळ्यांना सांगते आणि गावकरी सगळे नित्याच्या बाजूने असतात. तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो नित्या मॅडम, काय करताय काय तुम्ही? नित्या दीदी अख्ख्या गावाला इथं आणून काय साध्य काय करायचं आहे तुम्हाला? तेव्हा ती म्हणते की गावची काही मदत असेल ती पण आम्ही करू, कशाला काळजी करताय तुम्ही? तेव्हा आता लगेच नित्या म्हणते की गावची मदत तुम्ही काय करता की गावालाच बरबाद करता हे आम्हाला सगळं चांगलंच माहिती आहे, म्हणूनच मी आता हे करते. तेव्हा आता नित्या जोरजोरात टाळ्या वाजवू लागते आणि म्हणते की हे बघा, आता तुमचं जे काही भाषण आहे ना कोणीही बळी पडणार नाही. त्यानंतर आता इथे अधिराज येतो आणि तो म्हणतो की अरे हे लवली काय चाललंय यांचं सगळं? तेव्हा लवली म्हणतो की बघ ना राजदा काय करतायत ते, सगळं खरं रूप त्यांच्या समोर आणतायत. नंतर आता नित्या म्हणते की तुम्ही जे काही तुमच्या लाडक्या राजदाला अडकवलं ना, गावचा लाडका राज, त्याला तुम्ही कशा प्रकारे अडकवलंय आणि त्या सगळ्यामुळे पतसंस्थेच्याच पैशामुळे त्याला अटक पण करण्यात आली होती, हे सगळं सत्य आता मी गावासमोर आणणार आहे आणि या सगळ्याचा मास्टर माइंड खरा चेहरा म्हणजे ही वसुंधरा देवी आहे. तेव्हा वसुंधरा म्हणायला लागते की अहो नित्या दीदी काय म्हणायलाय काय तुम्ही? अहो अख्ख्या गावासाठी आम्ही पहाडासारखे उभा असतो आणि आता तुम्ही नवीन हे सगळं काय सांगताय आम्हासनी? तेव्हा नित्या म्हणते की हे बघा, नवीन काहीही सांगत नाहीये, हे सगळं तुम्हीच घडवून आणलंय ना असा पुरावा देखील आहे माझ्याकडे. आता रावसाहेब हे ऐकल्यावरती त्याला प्रचंड धक्का बसतो. आता आईचं अस्तित्वच धोक्यात आल्यामुळे त्याला भीती वाटत असते. नंतर आता नित्या म्हणते की मावशी पुढे या आणि सगळं काय ते खरं रूप यांचं सांगा, तुमच्या मिस्टरांचं आणि नवऱ्याचे सगळे जे काही हाल केलेत ते सगळं सांगा, असं म्हणून आता बळवंताची बायको पुढे येते आणि नित्या म्हणते की बोला, अजिबात कोणालाही घाबरण्याची गरज नाही. त्याच वेळेला आता वसुंधराही तिच्याकडे बघत असते आणि तिला अगदी दम देतच पण सौम्य भाषेमध्ये म्हणते की तुम्हाला अजिबात कोणाला पण घाबरण्याची गरज नाही. जे काही सत्य आहे ते सगळ्यांना सांगा. मी काही केलं आहे की नाही तेही सांगा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला तुमच्या नवऱ्याची शपथ आहे, जे काही सांगाल ते खरं खरं सांगा. आता बळवंताची बायको बोलायला सुरुवात करते. ती म्हणते की पन्नास लाख रुपये मी मला माहिती नाही, पण माझा नवरा आणि मुलगा घेऊन पसार झाले आहेत, पळालेत ते. हे ऐकल्यावर नित्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐन वक्तालाच त्या बाईने दगा दिलेला असतो. त्याच वेळेला आता वसुंधरा तिचे हात जोडत म्हणते की बाय, तू वेळेवर आलीस अगदी. माझ्यावरचा काळा डाग तू अगदी पुसून काढलास ग. खरंच तुझे किती मानावे तेवढे उपकार कमी आहेत. खरंच तुझ्यामुळे आज सगळ्या गावासमोर माझी बदनामी होता होता वाचली. गावकऱ्यांना समजलं खरं की मी कशी आहे ते. तेव्हा आता अधिराज म्हणतो की बघितलं, पुन्हा या नित्या मॅडम तोंडावर पडल्या. यांना सांगितलं होतं या सरपंच बाईचा नादाला लागू नकोस, तरीही ते काही ऐकल्या नाहीत. आता झालं ना, पडल्या ना तोंडावर, सगळ्या गावासमोर आता त्या गपचूप राहिल्यात. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की बस झालं, यांचं आता खूप झालंय, आता मी काही जास्त सहन करणार नाही, असं म्हणून तो आता तिथेच उभा असतो. नंतर आता पिंट्या म्हणतो की बघितलं, आपल्या सरपंचबाई या किती खऱ्या आहेत, या बाईंनी सांगितलेलं आहे. पण नित्या मॅडम नित्या मॅडम त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चाललं आहे आणि ते असे वागतायत. तेव्हा आता लगेच पुढे वसुंधरा म्हणते की पिंट्या नाही जाऊ दे, कसं आहे ना, त्यांना माझ्याबद्दल जरासा गैरसमज झाला, तो नित्या दिदींचा गैरसमज आपण दूर करूया, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आता सगळे जरा जावा बघू, सगळ्यांना माझं खरं रूप कळलेलं आहे ना, आता जा. कसं आहे ना, सगळ्यांना सकाळी लवकर उठायला लागतंय, शेतात मजुरी करायला जायची असते, लवकर उठणारी माणसं आहेत ही. आणि आता या नित्या मॅडम त्या काही दहा बारा वाजेपर्यंत झोपून असतात, त्यांना आपली कामं कुठे समजणार आहेत, म्हणूनच जाऊन दे सगळ्या गावकऱ्यांनी आता चला लवकर झोपायला जा, असं म्हणून आता ती सगळ्यांना जायला सांगते आणि नित्या तिथेच उभी असते. तेव्हा वसुंधरा म्हणते की काय नित्या दिदी, अहो तुम्ही करायला काय गेलात आणि तुमचं झालं काय? खरं बघायला गेलं तर आता तुम्ही जाऊन झोपा, इतकं रात्रीपर्यंत जागणं बरं नसतो, नाहीतर असे डोळे ना तुमचे बटाट्यासारखे सकाळी सुजतील आणि जर आमच्या वाकड्यात गेलात तर आणखी काय काय सुजेल काही सांगता येणार नाही, असं म्हटल्यावर आता नित्याला ती घालवून लावते आणि तिथे स्वतः उभी असते. त्यानंतर नित्या सकाळी अंथरुणात पडून असते आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पुन्हा एकदा वसुंधरासमोर हरल्यामुळे तिला वाईट वाटत असतं. तर त्याच वेळेला तिथे अधिराज येतो आणि त्याचं नित्याकडे लक्ष असतं. अधिराज हे सगळं बघत असतो. नित्याला आठवत असते की वसुंधरा म्हणालेली असते, काही झालं तरीही तू दोन दिवसात मला हरवू शकली नाहीस. चार दिवसाची मुदत दिली होती, दोन दिवसात चारी मुंड्या चित केलेले आहे. त्याच वेळेला अधिराज आता दरवाजा ठोठावतो आणि नित्या डोळे पुसून उठून उभी राहते. नित्या म्हणते की काय झालं अधिराज? तेव्हा अधिराज म्हणतो की तुम्हाला हे समद करायला मी नको सांगितलं होतं, तुम्हाला म्हणालो होतो की त्या सरपंचबाईच्या नादाला लागू नका, पण तरीही तुम्ही का केलं ते? नित्या म्हणते की मला गावकऱ्यांना तिचं खरं रूप दाखवायचं होतं आणि तिने तुला फसवलंय हे सगळं मला सिद्ध करायचं होतं, म्हणूनच मी हे सगळं करत होते. मला माहिती आहे हे सगळं तिने तुला अडकवण्यासाठी केलेलं कारस्थान आहे. आणि हे बघ, हा पेपर आहे आणि हे आहेत वसुंधरा देवीचे बळवंत काकांना केलेले कॉल रेकॉर्ड्स. लोन घेण्याच्या अगोदर आणि गायब करण्याच्या अगोदर तिने खूप सारे फोन केले होते आणि त्याचे डिटेल्स आहे. तेव्हा मग अधिराज म्हणतो की तुमच्या या पेपर बिपरवर माझा काही काडीमात्र विश्वास नाही. तुम्हाला मी सांगितलं होतं की तिच्या नादाला लागायचं नाही, तिचं जे काही असेल ते मी बघून घेईन, तुमच्या पुढे हात जोडतो, तिच्या वाटेला जाऊ नका. ते बाई डेंजर आहे, ती पाताळयंत्री बाई आहे, ती काहीही करू शकते. तेव्हा आता अधिराज हा नित्याला तिच्याबद्दल सावध करायला आलेला असतो. तो म्हणतो की माझं एकच काम आहे, तुम्हाला सावध करायचं, तुम्ही तिच्या वाटेला जाऊ नका. त्याच वेळेला आता नित्या म्हणते की का का तिच्या वाटेला जायचं नाही, ती इतकं सगळ्यांचे आयुष्य बर्बाद करते, मी तिला सोडणार नाही. अधिराज आता तिचा हात धरून म्हणतो की हे बघा नित्या मॅडम, तिने जर तुम्हाला काही केलं तर. ते ऐकल्यावर नित्या आता त्याच्याकडे बघतच राहते. अधिराज हा तिच्याकडे बघत असतो आणि तिच्यावर खूप चिडलेला असतो. आता नित्या म्हणते की तर तिने जर मला काही केलं तर काय? तेव्हा अधिराज म्हणतो की तुम्ही हे सगळं मला सोडवण्यासाठी माझ्यासाठी करताय असं दाखवताय तर खरं, पण जर त्या सगळ्यामध्ये तुम्हाला काही झालं तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही आणि उगीचच माझं नाव या सगळ्यामध्ये येईल, म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की त्या बाईचा असा पाठपुरावा करणं तुम्ही सोडून द्या. तेव्हा अधिराजला नित्या म्हणते की अधिराज, तुला खोटं बोलता येत नाही, तुझ्या डोळ्यांमधून स्पष्ट दिसतंय की तुझं अजूनही कुठे कुठेतरी माझ्यावर विश्वास आहे, कुठेतरी माझ्यावर प्रेम आहे, म्हणूनच तू हे सगळं करतोयस, बरोबर ना? काही झालं तरीही तुझ्यातलं प्रेम हे डोळ्यातलं स्पष्ट दिसतंय. मीच काय ते कोणालाही सांगता येईल की तुझं माझ्यावर प्रेम आहे. त्याच वेळेला आता अधिराज पटकन तिच्या खांद्यावरून हात सोडून घेतो. नित्या म्हणते की अधिराज, मला कळतंय सगळं तुझ्या मनातलं. तेव्हा अधिराज हा तिथून निघून जातो आणि नित्याने आता ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीही वसुंधराचा पाठलाग सोडायचा नाही, काही करून त्याला एक्सपोज करायचंच आहे. पुढच्या भागामध्ये सगळे गावाले जमलेले असतात आणि प्रोजेक्टरवर नित्या ही रावसाहेब आणि पिंट्याचा व्हिडिओ दाखवत असते. त्याच्यामध्ये रावसाहेब स्पष्ट बोलत असतो की त्या दिवशी अधिराजचा गेम होणारच होता, त्या दिवशी त्याला मारणार, पण तितक्यात ती नित्यामध्ये आली आणि तिने सगळा गेम पलटवला असं म्हणून आता नित्या म्हणते की बघितलं का, तुमच्या वसुंधरा देवीचं खरं रूप काय ते सगळ्या गावासमोर आणलंय मी. आता शालिनी आणि पाहुणी बाकीच्या सगळ्यांना तो व्हिडिओ पाहून धक्का बसतो. नित्या म्हणते की हे बघा, हाच तो व्हिडिओ आहे ज्याच्यामधून सिद्ध होतं की आपल्या वसुंधरा देवी किती पोचलेल्या आहेत त्या. त्याच वेळेला तिकडे वसुंधरा येते आणि ती खूपच चिडते. आता वसुंधरा ही स्टेजवर जाते आणि तो माईक घेऊन नित्याच्या अंगावरती मारायला चाललेली असते आणि नित्या आता घाबरते आणि ती हात पुढे करते. त्याच वेळेला अधिराज येतो आणि तो माईक पकडतो आणि ते पकडल्यावरती आता वसुंधरा त्याच्याकडे बघायलाच लागते. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.